त्या बैठकीला पवारसाहेब उपस्थित होते दोजी उपस्थित होते बाळासाहेब थोरात मी होतो की काही जयंतराव पाटील होते त्यामध्ये का कॅम्पेनच्याबद्दलचं जाहिरातीच्याबद्दलचं प्रेझेंटेशन का एजन्सीने दाखवलं त्यामध्ये आम्ही जे प्रेझेंटेशन पाहिलं आमच्या त्या सूचना केल्या त्या आम्ही कमसेकम केबल देशाच्या कॅम्पेनच्या संदर्भातले काही चर्चेचे विषय झाले ते अतिशय मार्गी लावले त्यामध्ये काही झाली त्याची माहिती तुम्हाला दिली जाईल

बाबा पण कुठेतरी तुम्ही जागा वाटण्याची काही नाराजी होती ती आमच्या बैठकीत बोलून दाखवली असता आपल्या मी काय आपल्याला काय सांगितलं आहे मग असं म्हणायचं का तुम्ही जो पिढा आहे तो कायम ठेवून पुढच्या रणनीतीला सुरुवात केली डा वगैरे काही नाही आमचे बरेचसे प्रश्न आज चर्चेला आलेले आहे काही जे क्षणी चर्चा काही एकाच दिवसात होणार नाही आणखी काही पुढे चर्चा चालू ठेवली पण आज अवघ्या ऍडव्हर्टायझिंग कॉर्डिनेशन अर्ज भरायला कोणी जायचं स्टार प्रचारक कोण असेल हे जे कॅम्पेन विषय कोण हजर होते बरेचसे आम्ही एक आहे की वंचित वंचित सोबत तुमच्या अनेक बैठका झाल्या मात्र वंचितने कालपासून एका लाख करोडची भूमिका घेतली आणि आज ट्विट करून प्रकाश आंबेडकर म्हटलं की संजय राऊतांनी पाटील आणि बसला होता भाजपा वंचितशी ज्या लोकांनी चर्चा केली ते चर्चेत आहेत त्यांची संपली का नाही तिथं काही चर्चा झालेली नाही कोणी भेटणार असेल काय असेल तर काही कल्पना नाही पण आमची फक्त एवढीच अपेक्षा आहे की या महालढाईमध्ये जर आपल्याला भारतीय जनता पक्षाचा नरेंद्र मोदीचा पराभव करायचा असेल तर सर्व विरोधी पक्षांनी आपली ताकद एकत्रित करून विपक्षाचं विरोधी पक्षाच्या मताचं विभाजन थांबवलं पाहिजे हे अपील आमचं सगळ्या पक्षांना छोट्या लहान मोठ्या पक्षांना

महाराष्ट्रामध्ये देखील विरोधी पक्षाच्या मताचं विभाजन होत होतो लक्ष्मी बर्वे यांचं जात प्रमाणपत्र जे आहे ते जात पडताळणी समितीने रद्द केले दुसरीकडे नवनीत राणा यांचं यांचं जे जात प्रमाणपत्र उच्च न्यायालयाने रद्द केलं होतं त्याचं स्टेटस सध्या सर्वोच्च न्यायालयामध्ये पेंडिंग असल्याचं पाहायला मिळत आहे पण असं आहे की ज्या प्रकारे न्यायालयाचा निवडणूक आयोगाचा वापर सत्ताधारी भाजप पक्षाकडून होतोय किती पक्षपातीपणे हे चाललेलं आहे सगळे आपण पाहत आहे रामटेकचे आमच्या उमेदवार शिवजित बर्वे यांच्याबद्दल आम्ही कोर्टातून आदेश घेतले होते त्यांच्या जातीबद्दल पण आज काहीतरी विशेष प्रक्रिया राबवली गेली एक विशेष समिती नेमली गेली सकाळी आदेश देऊन त्याच्या घराच्या दारावरती त्रुटी चिटकवली गेली आणि आज त्रुटी काही निर्णय घेतले त्याच्याबद्दल न्यायालयामध्ये आपण उपस्थित केलेलं आहे पण एका दलित भगिनीला अशा प्रकारे छळलं जाते हे महत्त्वाचं आहे त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे उमेदवार अमरावतीचे जे आहेत त्यांच्याबद्दल कोर्टानं न्यायालयानं अंतिम निर्णय दिला नसताना आज भाजपचे अध्यक्ष म्हणतात की आमचं सगळं ठरलंय त्याच्याविरुद्ध आम्ही निवडणूक आयोगाची तक्रार पण केली महाविकास पक्षपातीपणे सरकार आपल्या सत्तेचा दुरुपयोग करते आहे हे आपल्या निर्षणाला आलं असतं महाविकास आघाडीची यादी भुला जी आहे ती अठ्ठेचाळीस तासांमध्ये येणार होती किंवा आमची अलायन्सशी घोषणा असेल अधिकृत घोषणा काही दिवसांत संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये केली असेल तारीकडून प्रफुल्ल पाटील यांना क्लीनचीट देण्यात आलेली आहे ते जेव्हा एअरक्राफ्ट वॉशिंग मशीन मोठं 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 व्हायला लागलेलं आहे काल कर्नाटकमध्ये जनार्दन रेड्डी वॉशिंग मशीन झालं आज प्रफुल्ल भाईंचं वॉशिंग मशीन झालं शेवटी ही मंडळी भाजपने का गेलेली आहे त्याच्याकडेच गेलेली आहे विरुद्ध जे खटले चालू आहे त्या खटल्यातून त्याला मुक्तता पाहिजे आहे पण एक गोष्ट लक्षात घ्या ह्या सगळ्या क्रिमिनल केसेस आहे कधी बंद होत नाही तर पुन्हा जिवंत केलं जातं आज जो पक्ष फुटून वेगळा पक्ष राष्ट्रवादीचा झालेला आहे अजित पवारांच्या नेतृत्व त्यापैकी काही नेत्यांना चिट मिळाले कायदा मिळाले की नाही ते लक्षात घ्या कोणाबद्दल बोलतो तुम्हाला माहिती आहे प्रफुलबाईंना चिट मिळाली आहे पण इथले जे राज्य बँकेचे घोटाळे आहेत किंवा सिंचन घोटाळे त्यामध्ये चिट मिळाली नाही हे कसं सिलेक्टिव्ह त्याच्यामध्ये पण चाललंय ते होती निर्णय झाली प्रेझेंटेशन झालं काही प्रश्न अजूनही चर्चेमध्ये चालू राहील सीबीआयच वाईट रिपोर्ट व बेसिकली होल पर्पज दिस इलेक्शन और बीजेपी अटेम्प्ट टू गेट विथ द पॉवर बेट टाईम इज टू ब्रेक ऑपोजिशन पार्टीज अरेस्ट ऑपोजिशन लिडर्स अँड गेट द पीपल ऑन द प्रॉमिज ऑफ क्लोजिंग द केसिस मिस्टर प्रफुल्ल पटेल case while he was an aviation minister in leasing aircraft for in merger of and all that. and pending two thousand seventeen CBI five case again. But very very large washing machine how to wash the dirty linen, wash the corruption cases you saw Janathan the deal being washed clean in Karnataka today. The Prapupa given a clean sheet. But please remember these are all criminal cases. They never close, they can always reopen. And selectively इनकेस ऑफ राष्ट्रवादी एन सी पी अजित पवार प्रूफ मिस्टर प्रकुल पटेल अपर एन की एक दिन जीवन सम रिलीव नॉट रिलीव बट सम्लोजर मैच सी बी आई बट हिज लीडर हैज नॉट आज शाह अब तक हम बैठे थे